माजी उपमहापौर, माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. 60 वर्षांपेक्षा जास्त नागरिकांना छत्री वाटप, पिसवली परिसरातील देशमुख होम्समधील इयत्ता 10वी व 12वी तसेच इतर पदवीधर परीक्षेत विशेष गुणवंत विद्यार्थ्यांसाठी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नधान्य वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत बुक वाटप अशा अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी आयोजक भरत जाधव, कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब, सचिन गायकर, विशाल भाणे, सिद्धार्थ चिलवंत, संदेश खरात, कैलास भिसे, विजय भिसे, योगेश तोरमळ, ज्ञानेश्वर राऊत, निलेश ढवळे, काशीराम चव्हाण, इतर भारतीय जनता पार्टी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना मोरेश्वर भोईर यांनी मार्गदर्शन केले. गुणवंत विद्यार्थ्यांना रोख रक्कम व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज 16 जुलै या निमित्त माझा वाढदिवस असतो आणि दरवर्षी प्रयत्न असतो की आपला वाढदिवस हा समाजाच्या उपयोगात कसा ठरेल आणि सामाजिक उपक्रम जास्तीत जास्त आपल्या हातून कसे घडतील हा आमचा दरवेळेचा प्रयत्न असतो. दरवेळी आम्ही शासकीय दाखले वाटप असतील, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी, किंवा यावेळेला शासनाच्या ज्या विविध योजना आलेल्या आहेत, लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, त्यासाठी सुद्धा काही लागणार तत्सम डॉक्युमेंट्स आहेत, यासाठी सुद्धा शासकीय दाखले महत्वाचे असतात. त्यामुळे त्या कार्यक्रमाचे फार महत्व होतं. त्यानंतर आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल, ज्येष्ठांना छत्र्या वाटण्याचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम ह्या गेल्या 2-4 दिवसांमध्ये हे सगळे घडतात आणि खरोखर खऱ्या अर्थानं आपला वाढदिवस सार्थकी साजरा होतोय असं मला मनाने समाधान वाटतं. कारण की आपण सामाजिक वाटचालीत कार्य करत असताना आपला प्रत्येक दिवसेंदिवस क्षण आणि क्षण समाजाच्या उपयोगात कसा पडेल हा प्रयत्न जास्तीत जास्त आमचा सगळ्यांचा असतो आणि वाढदिवसाच्या निमित्त साधून तो आम्ही सार्थकी ठरवायचा प्रयत्न करतो. आणि खरोखर या सर्वसामान्यांमध्ये ज्यावेळेला आपण वाढदिवस साजरा करतो या रूपाने, त्यावेळेला खरोखर लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असतो आणि आशीर्वादही मिळत असतो.
च्या पिसवली गावचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे नगरसेवक आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर असे अनेक पद भूषवलेले मोरेश्वर दादा भोईर यांचा आज जन्मदिवस आहे. सर्वप्रथम सर्व पिसवलीतील रहिवासी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असे कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी साजरे करत असतो की जन्मदिवस हे एक निमित्त आहे, परंतु या निमित्ताने समाजामध्ये आपलं चांगले उपक्रम राबवणं, विद्यार्थ्यांपर्यंत चांगले उपक्रम पोहोचवणं, त्याच्या विद्यार्थ्यांना फायदा करून देणं, वह्या वाटपासारखे कार्यक्रम असतील, रक्तदान शिबिर असतील किंवा आपण इथे पाहिलं की 10वी 12वी मधील जे विद्यार्थी आहेत हे अतिशय चांगल्या गुणांनी या परिसरात पास झालेले आहेत, यांचं देखील आम्ही इथे गुणगौरव हा इथे आयोजित केला आहे. असे अनेक सामाजिक बांधिलकी जपत आम्ही हे सामाजिक उपक्रम इथे दादांच्या वाढदिवसानिमित्त साजरे करतो आणि पुन्हा एकदा दादांना खूप खूप या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. नमस्कार.
सर्वप्रथम श्री गजानन महाराज विदर्भीय सामाजिक संस्था याच्या माध्यमातून मी दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या परिसरामध्ये दादांचं सामाजिक कार्य हे खूप मोठाच आहे, मोलाचं आहे. ग्रामपंचायत पासून ते आता नगरसेवक, उपमहापौरापर्यंत चांगली मोठी पदं त्यांनी भूषवली. मी माऊलीचरणी अशीच प्रार्थना करेल की त्यांच्याकडनं सामाजिक कार्य भरपूर होत राहो आणि त्यांना असेच मोठे मोठे पद याही पुढे मिळत राहो अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. मी माऊलीचरणी प्रार्थना करेल की असा एक सामाजिक कार्यकर्ता जो की कर्तृत्ववान नेतृत्व ज्यांच्यामध्ये आहे, जे कर्तृत्व आहे ते तसं हे नेतृत्व जर विधानसभेमध्ये गेलं आपल्या परिसरातनं तर त्यांचा नक्कीच आपल्या परिसराला लाभ होईल आणि त्यांच्यामध्ये ती एक क्षमता आहे की आज ते आपल्या परिसराचा आमदार म्हणून एक नेतृत्व करू शकतात. आणि नक्कीच माझं तरी असं आहे, जे की त्यांना गेल्या दोन वेळेस त्यांच्याकडे ते आलेली संधी त्यांच्याकडून ते हिरावली गेली, पण मला असं माऊलींच्या कृपेने मला असं नक्कीच वाटतं की त्यांना नक्की येणाऱ्या भविष्यामध्ये ते आमदार म्हणून आपल्याला बघायला मिळतील.
Bureau report, Indian TV news.